परतीच्या पावसामुळे शाहुवाडी तालुक्यात पिकांचं नुकसान, भात कापणीला अडथळा. शाहुवाडी तालुक्यात परतीच्या पावसानं पुन्हा हजेरी लावली असून सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तालुक्यात भात कापणीला सध्या जोर आला असतानाच परतीच्या पावसामुळे शेतात कापणी केलेला भात ओलाव्यामुळे खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचलं असून भात व इतर हंगामी पिकांचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे कडबा व कंच पडून नुकसान झाले. परतीच्या पावसाचा जोर असाच कायम राहिला तर शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. कृषी विभागानं शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन पीक सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. शाहुवाडी तालुक्यातील अनेक शेतकरी सध्या शेतात दिवस रात्र भात कापणी, मळणी आणि साठवणुकीचं काम करतायत. मात्र पावसामुळे या कामांमध्ये अडथळे निर्माण होत असून शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील.